नको. नामान कोड्याकडनं जाऊन चांदीच्या वस्तू आणि ते कपडे घेऊन आला आणि आपल्या त्या खोलीमध्ये जाऊन लपून ठेवल्या. अलिशानं पाहिलं नाही का? तो म्हटला, अरे नाही, नामानाचं कोड आता तुझ्या अंगावरती येणार, तुझं शरीर कोडानं भरून जाणार. हा देव आहे, तो पवित्र जीवन जगणाऱ्याला कृपा पुरवतो आणि अपवित्र व्यक्तीला शासन करतो. लक्षात ठेवा, देवाची कृपा तुमच्यावरती मिळण्यासाठी तुम्हाला पवित्र जीवन जगावंच लागणार आहे. मी शरीरासंबंधानं बोलत आहे, मी विचारासंबंधानं बोलत आहे, मी भाषेसंबंधानं बोलत आहे, मी डो पाहण्यासंबंधानं बोलत आहे, मी ऐकण्यासंबंधानं बोलत आहे, मी चर्चा करण्यासंबंधानं बोलत आहे. सगळीकडे तुम्हाला पवित्र जीवन जगावंच लागणार आहे. सगळीकडे पवित्र जीवन जगा. एकही अपवित्र शब्द तुमच्या मुखातनं निघता कामा नये, एक सुद्धा. कधी कधी कळतं सगळं आम्ही बोलतोय ते चुकीचं आहे, पण सवय.